भगवान दुर्गा माता की जय.
की हरी तितके सांगून या श्रीरामासी, सर्वेची सांगे हनुमंतासी, ज्याची सौमित्र वाचवायासी, तोच होतो प्राणदाता.
आ रामकृष्ण हरी गणपतरायाला वंदन करून दुर्गा मातेच्या चरणात मस्तक होऊन जमलेल्या सर्व श्रोते मंडळीच्या चरणात मस्तक होऊन भावार्थ रामायण <clears throat> Laxman शक्तीला सुरुवात झालेली आहे. सुसेन वैद्य असतील, रामचंद्र प्रभूला जे सांगितलं तेच त्या ठिकाणी हनुमंतरायालाही सांगितलं. अशा प्रकारचा तिथं लक्ष्मणाविषयी बोललेला तो प्रसंग नाथ महाराज आपल्याला पुढे सांगतील.
जवळी बोलावून वायू नंदन, गोज सांगे सुषेण, लक्ष्मण पडला विसाज्ञ, त्यासी जीवदान तो द्यावे.
जवळ बोललेला आहे आणि वायुनंदन हनुमंतरायाला गुज सांगू लागले. विकळ अशा अवस्थेमध्ये लक्ष्मणजी पडलेले आहेत आणि लक्ष्मणजीला वाचवण्याकरताना काय करावं लागणार आहे ते आपल्याला ऐकायचं आहे.
वाचविल्या लक्ष्मण समा समाप्ती सुख समाधान, सुख सुग्रीवा अंगद जान, सुख संपन्न वानर.
लक्ष्मणजीला वाचवल्याच्या नंतर समस्त अशा वानर सैन्याला सुख होणार आहे. समस्त अशा वानर सैन्याला सुख कुठं होणार आहे? तिथं सुग्रीव महाराज आनंदित असतील राजा, तिथं सुख होणार आहे. युवराज अंगद जिथं सुखी असतील तिथं सर्व समाजाला सुख होणार आहे. अशा प्रकारचं सुखाची त्या ठिकाणी सुतवाचक आपल्याला ऐकायला मिळालं.
तू श्रीराम निज भक्त, तुझ सभाय श्री रघुनाथ, श्रीराम प्रेम सदा डुलत, राम समर्थ सर्वदा.
हनुमंतराया, तुम्ही भक्ताचे शिरोमणी आहात, संत शिरोमणी आहात, भक्ताचे अग्रज आहात, अग्रस्य आहेत. म्हणून तुम्ही जे कार्य करणारे आहात तर त्या कार्यानं समस्त अशा समाजाला, समस्त अशा येणाऱ्या युगानुयुग पिढीला सुख होणार आहे. म्हणून त्या भगवंताला सुख होईल. रामचंद्र प्रभूला जिथं सुख झालं तर सर्व विश्व सुखी होणार आहे. असा हा सुखाचा सुख आनंद कल्लोळ त्या ठिकाणी हनुमंतरायाकडून होणारा सुसेन सांगू लागले.
तुझ सर्वाभूती समाधान, अखंडता राम सुदन, द्रष्टा द्रष्टा निदर्शन, रामचित्रण देखती.
हनुमंतरायाच्या भक्तीकडे जर पाहितलं हनुमंतरायाकडे जर नजर गेली तर ते हनुमंतराया कसे आहेत? त्या हनुमंतरायाने रामचंद्र प्रभूला पाहण्यामध्ये, रामचंद्र प्रभूच्या स्पर्शामध्ये ज्या ज्या वस्तूला हनुमंतराया पाहतील, ज्या ज्या वस्तूकडे हनुमंतरायाची दृष्टी पडत, दर्शन होईल, तर ते अवघे द्रष्टा दर्श आणि दर्शन अशी ही त्रिपुटी हनुमंतरायाची राममय झालेली आहे. सर्वत्र राम असणारे आणि मग ते सर्वत्र राम असणारे त्याच्यामध्ये भेद उत्पन्न होईल जर लक्ष्मण जर नाही जर उठले तर. म्हणून हनुमंतराया तुम्ही सर्वत्र राम पाहणारे आहे, तर प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक क्रमामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला रामाशिवाय त्या ठिकाणी दुसरं दिसत नाही. म्हणून ही जी अवस्था, ब्रह्मी अवस्था, पूर्ण ब्रह्म अवस्था तुम्हाला भक्तीमध्ये जी प्राप्त झालेली आहे आणि ते पूर्ण ब्रह्म राम तुम्ही त्या ठिकाणी त्या रामाचं अस्तित्व जगाला त्या ठिकाणी सांगणारे, जगाला दाखवणारे आहात. राम कुठं आहेत, राम कसे आहेत, राम कुठल्या वस्तूमध्ये स्थित आहेत. परमात्मा त्या ठिकाणी वेदांना सुद्धा कळला नाही, वेदाला सुद्धा त्या परमात्म्याची व्याप्ती, त्याची गहनता समजली नाही, पण ती हनुमंतरायानं त्या ठिकाणी दाखवून दिलेली आहे. असं सुसेनाचं वाक्य आहे.
सुग्रीव अंगद जामुवंत नळादी वानर समस्त, तुझे नामे राम भक्त श्रीराम सेवित सर्वदा.
चराचरामध्ये हनुमंतरायानं भक्तीनं राम कसे आहेत हे सगळ्याला दाखवून दिलं. त्याच्यामध्ये अंगद असतील, सुग्रीव असतील, इतर जी वानरगण मंडळी आहे ती महाराज आपल्यासारखी संसार प्रपंचामध्ये गुंतलेली होती, पण संसार प्रपंचामध्ये सुद्धा आपल्याला रामाला प्राप्त करता येते हा मार्ग त्या ठिकाणी हनुमंतरायानं भक्तिरूपी मार्ग दाखवला. असे हनुमंतराय आहेत.
तुझे नामा श्रीराम भेटी, तुझे नामा श्रीराम गोष्टी, तुझे राम देखिला दृष्टी, धन्य सृष्टी तुझे न्यामी.
हनुमंतराय सबंध कपी कुळाचे सद्गुरू आहेत, म्हणून त्या कपी कुळाचे सद्गुरू हनुमंतराया जगाचे गुरु ठरले. असं सुसेन वैद्यानी अनुभव प्रतीती घेऊन त्या ठिकाणी हनुमंतराय भक्ताचं या ठिकाणी वर्णन केलेलं आहे.
तुझे वानर वनचर झाले श्रीरामाचे किंकर, तुझे भव समुद्र दुस्तर झाला समुद्र कोरडा.
हनुमंतरायामुळं भक्तीचा मार्ग कळाला. भगवंत आपल्या हृदयामध्ये साठलेला आहे. हनुमंतरायाच्या आचरणावरून, हनुमंतरायाच्या सांगण्यावरून त्या ईश्वगुरु, त्या ईश्वाच्या ईश्वेश्वर असणाऱ्या रामाचं प्रत्यक्ष दर्शन सगळ्यांना झालं. म्हणून आताट असं कार्य, जे कार्य भूतोना भविष्य समुद्र उल्लंघनासारखं कार्य हनुमंतरायाने जे केलं असेल आणि ती शक्ती माझ्या प्रभूंनी दिलेली आहे, ही प्रचिती सर्व वानर मंडळीला हनुमंतरायानं आणून दिलेली आहे. म्हणून सुसेन वैद्य त्या ठिकाणी हनुमंतराया सगळ्या वानर सैन्याचे, सगळ्या जगाचे शिरोमणी आराध्य, जे की ज्ञान सांगणारे आणि त्या ज्ञानाची त्या ठिकाणी प्राप्ती सर्वांना आहे. जे ब्रह्मज्ञान प्रत्येकाच्या मस्तिष्कामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलंय, हे जे ज्ञान आहे मूळ स्वरूपामध्ये हे ज्ञान सर्वांच्याच ठिकाणी आहे, पण ते अज्ञानानं मायेनं त्या ठिकाणी त्याचा जे भ्रम झालेला आहे ते भ्रम काढणारे हनुमंतराय आहेत असं सुसेनजी बोलू लागले.
जन्म मरणाचे आवती बुडत होतो मारुती, तो आणून या श्रीराम भक्ती वानर पंक्ती उदरिल्या.
जसं महाराज आपलं जन्मन मरण जन्मन मरण चालू आहे या पामर जीवाचं, तसंच त्या ठिकाणी हे मानवाला सुख दुःख हे त्याचे पाप पुण्य समान असतात, म्हणून मानव योनी नरदेह प्राप्त होते. पण पशु काय पाप पुण्य जाणते, उत्तम मध्यम भोगते, त्या जीवामध्ये फक्त आता केलेल्या कर्माचंच त्या ठिकाणी भोग आहे. तिथं आपल्याला पुण्य करण्याचा अधिकार नाही. पण महाराज बघा, भक्तीमध्ये सद्गुरू भेटल्याच्या नंतर हे हेच त्या हनुमंतरायाने सांगून दिलं, अरे मग त्या ठिकाणी पशूंना सुद्धा तरुणोपाय आहे, पशूंनी त्या ठिकाणी रामचंद्र प्रभूचं कार्य केलं, सीताई साहेबाला शोधण्याचं कार्य केलं, हो रावणासारख्याला उन्मत्ताला अभिमानाला त्या ठिकाणी दाखवून दिलं की रामभक्तीमध्ये किती आनंद आहे. मग आपल्याला का ते प्राप्त करता येत नाही? तेच हनुमंतराय सांगतात, तुम्हाला तर प्राप्तच आहे, कारण तुम्हाला पुण्य करण्याचा अधिकार आहे आणि ते पुण्य कर्माने केलं जातंय. मग त्याच्या करताना त्या ठिकाणी नाथ महाराजांनी गौबा काकाला जे काही दृष्टांत देऊन रामायण लिहायला लावलं आणि ते आपल्याला ऐकायचा आज लाभ मिळाला. महाराज
हे चिनवल सांगो किती तुवा उदरल्या तिरे जगती, तुझेने पाप उदरती पापनी मुक्त तुझेनी.
आपल्याला या रामायणामधून एकच ऐकायचं आहे, आपल्या जीवनामधलं आपलं पाप कमी करायचं असेल तर ते प्रायश्चित कर्म फक्त रामायण ऐकणे आहे. ऐकण्याशिवाय आपण दुसरं काही करू शकत नाही. ऐकणं आणि मग हनुमंतराय आपल्याला त्या भक्ती मार्गामध्ये लावतात. जे वानराला त्यांच्या संगतीमध्ये हनुमंतरायांनी पूर्ण ब्रह्म रामाची ओळख करून दिली. म्हणून सुसेनजी म्हणू लागले, हनुमंतराया तुमच्याकडे पाहावं, तुम्ही आम्हाला भक्तीला लावलं, भक्ती मार्गाला त्या ठिकाणी वाट दाखवली, अहो हाताला धरून त्या ठिकाणी भक्ती कशी करावी भक्तीची ओळख करून दिली, राम प्राप्त करून दिले. असं अनाथाला, असं पामराला, पतिताला पावन करणारे हनुमंतराया तुम्ही आहात.
वानर मांदी समवेत पीडिता उपवासी समस्त तुवा नेऊन उरात केले तृप्त फळजळ.
अन्नदान असेल, नवविधा भक्तीचं श्रवण असेल तर ते त्या ठिकाणी संतांच्या सानिध्यामध्ये सत्संगामध्ये कसं होतंय तर ते सांगू लागले. ती जीव त्या दंडकारण्यामध्ये वानर मंडळीला पाणी नव्हतं, झाडाला पाला नव्हता, किंकर असं काळं वन होतं. मग अशा जिथं सुधा आणि तृष्णा पीडितात जीवाला शरीराला, तिथंच त्या ठिकाणी माणूस अज्ञानानं भ्रष्ट होतो. आणि ह्या शरीराला पोषण्याकरता, नाशिवंत शरीराला त्या ठिकाणी जोपासण्याकरताना त्याची बुद्धी अंध होते आणि त्या अज्ञानानं तो जीव पापाकडे वळला जातो. पण जर सद्गुरूची भेट झाली, हनुमंतरायासारख्या संताची जर भेट झाली तर सुसेनजी म्हणू लागले, आमच्यासारख्यांना सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी भारा बांधून हनुमंतरायानं त्या युवरामध्ये नेलं आणि त्या ठिकाणी त्यांची तृप्ती करून दिली, त्यांना त्या ठिकाणी ब्रह्मरस प्राप्त झाला. असे हनुमंतराया नुसतं साधं अन्न आपल्यासारखं नाही मारत त्या ठिकाणी, हे पिंड पोषणाचं अन्न नाही, तर पूर्ण ब्रह्मरस म्हणून जे ते ज्ञान झालं ते जरा एकदा जर सेवन करायला मिळालं तर त्याची तहान भूक हरती. असा हा त्या ठिकाणी हनुमंतरायानं दिलेला सर्व वानर मंडळीला मागचा त्या ठिकाणी जीवन प्रवाह सांगू लागले.
इवरे सहित यमा तुवा उदरली इर उत्तमा समुद्र तिरी पलव गमाव मरण धर्मा चुकविले.
ज्यांनी रामाचं स्मरण केलं ज्या वानर मंडळीनं, त्या वानर मंडळीचं जीवन त्या ठिकाणी सुफल केलं, ज्या त्यांची भूक भागवली, त्यांची भूक भागवली याच्यात नवल नाही, कारण ते भक्तीकडे लागलेले होते, राम कार्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचा सहभाग होता. पण राम कार्याची जिथं लवलेश नव्हता अशा युवरामध्ये त्या अप्सरेचा सुद्धा त्या ठिकाणी वानराचा संबंध आला आणि त्यांचा सुद्धा उद्धार केला.
पाकविना मासाचा गोळा सपाती उदरिला की हेळा सुधी जाऊन या त्या काळा समुद्र जळा आक्रमिले.
हो, समुद्राच्या काठावर सर्व वानर मंडळी आली. आपलं अवधी, आपला का-, कालावधी जो सीता साहेबाच्या शोधात होता तो त्या ठिकाणी संपलेला होता. वेळ मर्यादा संपल्यामुळं त्या ठिकाणी वानर मंडळीला आता पर्याय नव्हता प्राण त्यागाशिवाय. पण तिथंही अशा संकटामध्ये जे संपाती सारखे त्या ठिकाणी नरभक्षक पक्षी होते गिधाड, त्यांच्याकडूनही त्या ठिकाणी त्याचा तर उद्धार केलाच केला, पण प्राण त्याग करणारे, आत्महत्या करणारे अशा परिस्थितीत आलेले वानर मंडळी त्यांनाही सुद्धा जीवन मार्ग, जीवन प्रवास त्यांचा सुफल केला आणि जीवन जगण्याचा मार्ग दाखवला, असं त्या ठिकाणी सुषेणजी बोलू लागले.
छायागर राक्षसी त्याने सगळाची गळून लासी काळीज उपटून वेगेसी दुष्ट राक्षसी मारिला.
हो, छायाग्रा म्हणजे सावलीला त्या ठिकाणी धरून जे जड चेतन आहे शरीर त्याला खाणारी अशी ती छाया राक्षसीन, तिचा सुद्धा उद्धार हनुमंतरायाकडून झालेला आहे असं आपल्याला ऐकायला मिळालं.
सुरसा दानवाची माता न मारून गेलासी परताव पाय देवोनी पर्वत माता तोही तत्वता उदरिला.
महाराज त्या राक्षसीला सुरसेला मारलं, अ, छायेला मारलं, पण सुरसेला मारलं नाही. का मारलं नाही? कश्यपाची पत्नी, आपल्या वायुपित्याची त्या ठिकाणी आई सावत्र, म्हणून सत्संगाच्या मेळानं त्या ठिकाणी हनुमंतरायानं अशा श्रेष्ठ त्या ठिकाणी साध्वी स्त्रीला जरी करता महाराज इथं ऐकायचं काय, आपल्याला जीवन जगत असताना कुसंगत चोर संगत एखाद्या वेळेस लाभती महाराज, अनावधानानं आपल्या त्याचा प्रसंग येतो, पण आला तरी हरकत नाही महाराज. म्हणले जर तुमच्याकडे सत्संगाची ताकद असेल तर त्या कुसंगतीमधून त्या चोरापासून सुद्धा आपल्याला वाचता येतंय. हा सत्संग त्या ठिकाणी महत्वाचा आहे, हे सूचना या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे.
अति दुस्तर समुद्र तीरा तुझा पराक्रम कपिंद्रा जाणून या परतीरा केले चरित्रा ते ऐक.
अतिशय दुर्धर आतापर्यंत असा पण अशी शर्यत, असं अचाट कार्य कोणच केलेलं नाही. असा शतयोजन समुद्र त्या ठिकाणी उल्लंघन करून हनुमंतरायानं केलेलं कार्य तो गाथा गौरव त्या ठिकाणी सुसेनजी इथं प्रकट करू लागले.
झाडा घेऊन यामध्ये रात्री लंका शोधिली मारुती करोने रावण सभा पालती सीता निचिती शोधिली.
महाराज आपल्यासारख्या संसारिक जीवाला तर हे काम करावंच लागल, आपल्याला केल्याशिवाय पर्याय नाही. संसार म्हणल्याच्या नंतर ते आले, ब्रह्मचार्याला संसार नाही महाराज, तरी पण हनुमंतरायाने असं कार्य केलं, संसारिक कार्य केलं. मध्यरात्री सुद्धा त्या ठिकाणी सीताई साहेबाचा शोध घेतला.
हे त्या ठिकाणी कार्य करण्याकरताना आपल्याला तिसावा लागतो. आपल्याला त्या ठिकाणी वाटतं नाही नाही एवढं काम रात्र रात्र शक्त्या रोज कशाला म्हणले. आमचे महाराज लोक रात्र रात्र त्या ठिकाणी शक्त्या उजळून काढतात महाराज. हो, आणि हेच त्या ठिकाणी ज्ञान आपल्याला हनुमंतरायाच्या भक्तीतून समजत आहे, असं त्या ठिकाणी सुशीलजीचं म्हणणं आहे.
चौदा क्षेत्र वंचर तुवा मारिले एक सर, झाडे जोडून या समग्र वन चौफेर विंदसिले.
जे पापिष्ट आहेत, जे अभिमानी आहेत, जे मार्ग भ्रष्ट झालेले राक्षस आहेत त्यांना त्या ठिकाणी मुक्त केलं. चौदा हजार राक्षस त्या ठिकाणी हनुमंतरायानं मारले. माग सीताई साहेबाच्या शोधाच्या वेळेस केलेलं कार्य त्या ठिकाणी आपण ऐकू लागलो.
जम्बुमाळी प्रधान पुत्र तुवा मारिला आख्या कुमर, इंद्रजिताशी करून या छात्र रणी सत्वर गांजीला.
जंबुमाळी प्रधान पुत्र रावणाचा अतिशय लाडका असा जीवलग असा आखिया कुमार असे त्या ठिकाणी श्रेष्ठ श्रेष्ठ हनुमंतराया तुम्ही त्या पापिष्टांचा नायनाट केलेला आहे.
देखुनी समुख रावण तुवा करुणी पुचासन, तिकट वागणी बाण करून हृदय दशासन विंधिला.
इंद्राला जिंकून ज्याला अभिमान झालेला इंद्रजीत त्याचाही अभिमान घालवला, त्याचाही गर्व हरण झाला. आणि रावणाला ज्या आपल्या शक्तीचा, आपल्या ज्या बडीवाराचा, आपल्या ज्या ताकदीचा गर्व होता त्यालाही दाखवून दिलं. त्यालाही त्या ठिकाणी हो ये न म्हणणारा रावण माझ्या घरी येऊन या वानेराला आपण जर नाही बोलवलं तर हे काय करणार आहे, पण त्यालाही त्या ठिकाणी त्याच्या बरोबरच सिंहासन करून हनुमंतराया धीट गंभीर असे बसले आणि त्यालाही दाखवून दिलं रामचंद्र प्रभूची शक्ती. हे असं स्वामी कार्य करणारे हनुमंतराय आहेत. आमची सेवा इथं संपलेली आहे. सर्व आयोजक मंडळीने आम्हाला सेवेचा लाभ दिला आणि सर्वांनी सुज्ञ ज्ञानी अशा श्रोते मंडळीनं आणि आलेल्या.